जागृत श्री अन्नपूर्णेश्वर महादेव यांच्या दरबारात ग्रंथराज शिवलीलामृत पारायण सोहळा व संगीत श्री शिवमहापुराण कथा ज्ञानयाग सोहळा पार पडला. श्री क्षेत्र कोळवाडी तालुका अहमदपूर येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन हरिभक्त परायण श्री राम दहिफळे आरोग्य उपसंचालक महाराष्ट्र राज्य यांच्या उत्कृष्ट संकल्पनेतून संपन्न झाले. या सप्ताहात श्री शिवमहापुराण कथाकार श्री हरिभक्त परायण रामभक्त मुंजाजी महाराज चाटे खापरटोन यांनी सात दिवस श्री शिवमहापुराण कथेचे अमृत भाविकांना पाजले. श्री शिवलीला अमृत पारायण व रामायणाचे व्यासपीठ प्रमुख श्री हरिभक्त परायण हरिनारायण महाराज दहिफळे यांच्या वाणीतून पारायण सोहळा पार पडला. अखंड सात दिवस श्री हरिभक्त परायण अंकुश महाराज मोळवणकर, श्री हरिभक्त परायण भरत महाराज मुरकुटवाडीकर, श्री हरिभक्त परायण बंडोपंत महाराज ढाकणे येस्तारकर, श्री हरिभक्त परायण भीमाशंकर महाराज दहिफळे आळंदी देवाची, श्री हरिभक्त परायण आशिष महाराज बडे भगवानगड, श्री हरिभक्त परायण रामानंद महाराज जायभाये यांची कीर्तन सेवा पार पडली व सप्त्याच्या शेवटी काल्याचे कीर्तन वैराग्यमूर्ती हरिभक्त परायण प्रभाकर महाराज झोलकर यांच्याकडून कीर्तन सेवा पार पडल्या. हा सप्ताह सोहळा जागृत श्री अन्नपूर्णेश्वर महादेव यांच्या दरबारात पार पडला. या सोहळ्याला शेकडो भाविक उपस्थित होते. आरोग्य उपसंचालक श्री राम दहिफळे व प्राध्यापक पांडुरंग दहिफळे यांच्या उत्कृष्ट नियोजन आणि आयोजनातून हा सोहळा डोळ्याचं पारणं फेडणारा होता. हरिनामाचा गजर आणि या सोहळ्यात सेवा बजावणाऱ्या प्रत्येक टाळकरी, माळकरी, पकवाजवादक, भालदार, चोपदार, अगदी बाजेवाल्यांपासून ते सर्वच सेवेकऱ्यांना वस्त्रदान करून पुण्य कमवायचे काम श्री राम दहिफळे यांनी केले. दररोज चहा, नाश्ता, फराळाचे नियोजन होते. बावीस वर्षापासून हा सोहळा सुरू आहे.
बृहस्पती प्रस्तुता स्थानुमुचन्दांस यतस्नापदे नमस्तुभ्य नमस्ते विश्वधान्ये नाना परिमल द्रव्यग्राहाना परमेश्वरम उदितारुण सकाशं श्रीमंतभूषणाकरा प्रतिकृतम्. ओम नमो सुनंताय सहस्रपादा शिरोभावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सकलाराज्ञे.
या सोहळ्यामध्ये हरिभक्त परायण पंडित महाराज आणि त्यांचे शिष्य यांनी सप्ताह सोहळ्यात सहभाग नोंदवला होता. अखंड सात दिवस सेवा देऊन त्यांनी या सोहळ्यास रंगतदार केले. सर्वांचा सन्मानही यावेळी करण्यात आला. हा सोहळा पुढील वर्षीही असाच सुरू राहील असे राम दहिफळे व प्राध्यापक पांडुरंग दहिफळे यांनी शेवटच्या दिवशी जाहीर केले.